आश्वासनांच्या वांज ढगांची रोज नव्याने होते दाटी, आश्वासनांच्या वांज ढगांची रोज नव्याने होते दाटी, ऊर फुटला धीर सुटला धावून मृगजलाच्या पाठी, अशी अवस्था आमची 2009 पासून या ठिकाणी सुरू आहे. आणि ही स्थिती आणि परिस्थिती बदलण्यासाठी या ठिकाणी मी 139 मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा अपक्ष उमेदवार म्हणून महायुतीचे उमेदवार सुभाषदादा पवार यांना जाहीर पाठिंबा देत आहे, बिनशर्त पाठिंबा देत आहे. या पाठिंबा देण्याची दोन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की नुसता पाठिंबा देऊन मी थांबत नाही या ठिकाणी. मित्रांनो, माझा स्वतःचं मत सुद्धा पवार साहेबांच्या साक्षीने सांगतो की माझा स्वतःचं मत सुद्धा मी सुभाषदादा पवार यांनाच देणार आहे. त्याची दोन कारण आहेत, याची दोन कारण आहेत. पहिली कारण असं आहे की जगातला मी एकमेव असा उमेदवार असेल निवडणुकीमधला, तुम्ही असा चर्चा करा ना चेष्टा करा, जगातला एकमेव मी उमेदवार असा आहे की निवडणुकीला असताना सुद्धा मतपत्रिकेत अनुक्रमांक 5 मध्ये माझं नाव असताना सुद्धा मला निशाणी काढून ठेवतो. ही निशाणी शिलाई मशीन असून सुद्धा मी माझं मत सुभाषदादांना देणार आहे. त्याची दोन कारणं आहेत. मध्यंतरी भाजपाचे आमदार सन्माननीय श्रीमान कार्यसम्राट विकास पुरुष किशन शंकर कथोरे यांनी शहापूरमध्ये एका औपचारिक कार्यक्रमामध्ये असा उल्लेख केला की मी जरी कुणबी समाजात जन्मलो असलो तरी मला आगऱ्यांनी घडवलं आहे. आणि आगरी म्हणजे कपू म्हणजे कापणारच. मित्रांनो, हा विषय फक्त मला या ठिकाणी कोरायचा आहे, मला या ठिकाणी या विषयाने कोरायचा आहे. त्याचं कारण असं आहे की जो कमी शिकलेला आगरी समाज आहे तो वारकरी संप्रदाय, बैठक, स्वाध्याय याच्या माध्यमातून सुधारलेला आहे, विचारी झालेले आहे. आणि माझ्यासारखा जो विचारी समाज आहे त्या विचारी समाजाच्या डोक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर हे आमच्या डोक्यावर नाहीत तर डोक्यात आहेत. आणि म्हणून आता आगऱ्यांची अक्कल डोक्यात नाही, ती डोक्यात आलेली आहे. आणि ही डोक्यात आलेली अक्कल मी सुभाष गोटीराम पवार ईश्वर साक्ष शपथ घेतो की हे वाक्य ऐकल्याशिवाय माझा आगरी समाज शांत बसणार नाही, असं मी या ठिकाणी जाहीर सांगतो. दुसरं एक वाक्य आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण 2009 पासून या ठिकाणी आपण 2009 पासून यांचं सगळं बघत आहोत. आणि म्हणून माझा आगरी समाज विचारवंत आहे, शीलवंत आहे, गुणवंत आहे. नुसता शीलवंतच नाही तर धनवंत सुद्धा आहे. आणि म्हणून मी या सगळ्याचा परामर्श घेण्यासाठी उद्या पोलीस स्टेशनच्या समोर ठीक 4:30 वाजता या ठिकाणी स्वतः या पाठिंब्यासाठी पत्रकार परिषद घेणार आहे. ही सभा मोठी आहे आणि मी छोटा आहे. आणि म्हणून जाता जाता माझ्या एकदा शरद पवार मित्राने मला विचारलं, खरोखर हे वातावरण बदलेल का? मी त्याला सांगितलं, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसला से उड़ान होती है. आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या आगरी समाजाच्या वतीने, मला मानणाऱ्या मुरबाड तालुक्यातून 925 कट्टर समर्थकांच्या वतीने आणि विशेषतः माझ्या गावकी आणि भावकीच्या वतीने मी या ठिकाणी महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार आपले आमदार सुभाष गोटीराम पवार यांना जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. कुणी जायचं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय?